हल्ली मुलींची केस गळण्याचं प्रमाण खूप वाढलंय, तर केस दाट राहण्यासाठी काय करू शकतो?
अं, पहिली गोष्ट म्हणजे केस का गळतात ह्याचा तुम्ही स्टडी केला पाहिजे, कारण केस गळण्याचे भरपूर प्रकार आहेत. तुमचा स्ट्रेस, झोप, खाणं पिणं ह्या बेसिक लेवलला गोष्टी जातात. त्या तुमच्या केसांचे प्रमाण जर ह्या गोष्टी पण तुमच्या अं, एका लेवलला व्यवस्थित नसतील तर तिथून तुमचे प्रॉब्लेम्स जास्त होऊ शकतात. आणि हा, तुम्ही केसांवरती किती केमिकल्स वापरतायत हा एक प्लस मध्ये जातो. आणि ऑइल यूज करता का नाही. बऱ्याच केमिकल प्रोसेसमध्ये ऑइल यूज नाही सांगतात, पण तसं नाही, केसांना हा ऑइल हे हवेच आहे. मग केमिकल यूज झाल्यावर कालांतराने केसांची गळती ही साहजिक होणारच आहे, ती थांबणार नाहीये. पण जर तुम्हाला एक नॅचरल थेरपी बघायची झाली तर केसांसाठी झोप वगैरे ह्या गोष्टी तर आवश्यक आहेच आहेत. पण वरवर करायचं झालं तर शॅम्पूचं प्रमाण कमी करा, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या, शिकाकाई वापरा आणि जितके केमिकल अवॉइड करता येईल तर तेवढा ट्राय करा. पण आता हल्ली कसं झालंय, केस व्हाईट असल्यामुळे डाय हा करावाच लागतो, कलर हा करावाच लागतो. बरं, कलर करावा लागतो हे मान्य आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट थोडासा मे बी तुमच्या केसांना ग्लेज कशी येईल प्लस मध्ये त्याही गोष्टी करा. इकडे कलर करा पण आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण ठेवा, ऑइल पण करा. त्या सगळ्या एक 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 प्रकारे ह्या एकसाथ गोष्टी झाल्या की तुमचं केस गळती थांबू शकते. मग ती थांबण्यासाठी स्वतःच्या हात हातातून भरपूर गोष्टी आहेत, त्याही फॉलो करा. फक्त डॉक्टरकडे जाऊन किंवा पार्लरमध्ये जाऊन ह्या गोष्टी सॉल्व्ह होईल असे नाही, तुम्ही स्वतःही त्यासाठी रिसर्च करू शकता. तर बघायला गेलं तर माझा स्वतःचा अनुभव हा आहे की मी गेले वीस वर्ष झाले शॅम्पू वापरत नाहीये, कारण शॅम्पूमुळे केसांचा थिकनेस कमी होतो. आणि एका ह्याच्यामध्ये मी ऍडव्हर्टाईज मध्ये का कशामध्ये तरी मी शाहरुख खानचा व्हिडिओ बघितला होता त्याच्या मुलाखतीत, तर त्याला विचारलं होतं की तुमचे केस एवढे दाट कसे काय, तर तो म्हणला मी शॅम्पू यूज करत नाही आणि मी फक्त पाण्याने केस धुतो. तर त्याचा जो व्हॉल्यूम बघून मी ट्राय केलं की मी तेव्हापासून गेले वीस वर्ष शॅम्पू वापरत नाहीये आणि शॅम्पू न वापरल्यामुळं मला शिककाईची सवय लागली, कारण तेल काढण्यासाठी शिककाई वापरते आणि शिककाईने तेल निघत नाही हा लोकांचा समज आहे ना, मलाही कळलं, मग मला स्वतःच अनुभव, तेल निघत नाही, मग मी तेल काढायचं म्हणून अंड वापरायला लागले. तर आज रात्री जर तेल लावलं तर उद्या सकाळी एक अंड लावायचं केसांना आणि त्या अंड्याने तुमचं अर्धा तास वाहून जातं अंड, आणि मग ते अंड्याने तेल निघून जातं आणि इकडे शिकाकाईचं पाणी वापरायचं, तुमचं टोटली तेल सगळं निघून जातं. ही नॅचरल प्रोसेस होते आणि ह्याचा इफेक्ट मला आत्ता पंधरा वीस वर्ष बघते, माझे केस तर गळले नाही ते पण व्हॉल्यूम आहे तसाच आहे आणि मला भरपूर फरक जाणवलेला केसांमध्ये. मग तुम्ही थोडं नॅचरल यूज करा, तुम्हाला इफेक्ट आहे नाही आहेच ते. हा, जर तुम्ही केमिकल वापरलात तर थोडं त्यात प्लस परत नॅचरल पण वापरा, तुमचा इफेक्ट बऱ्यापैकी राहू शकतो. पण फक्त केमिकलच वापरत सुटलाय आणि इकडे तुम्ही अं, काहीच करत नाहीत, मग केस हे गळतच जाणार, कालांतराने टक्कलही पडू शकतं, त्याला काही इलाज नाही.